याला घ्यायचं काम नाही.
वैकुंठ पाटील मित्रमंडळ पेठ.
पाठी कोण पाठी नको, थांब जरा बघूया पहिला इथनं अपडेट.
एबी एबी हा मॅच लागली हो आता लागेल.
ने रुपयासाठी हे करतो.
ओढांगी.
लहान काही नाही बघा. काय देऊ बघा. मागच आहे मी.
चला ग्राउंड नंबर दोन वर नवतरुण कारावी जय बजरंग रोहा. आपल्याला शेवटचा एक मिनिट असणार आहे, संघ हजर करा. ग्राउंड नंबर तीन वर धेरण विरुद्ध गडप. ग्राउंड नंबर चार वर कारावी पाटणेश्वर विना विलंब चला. ओहो, पहिली चढाई. भूतकाळात आपण काय खेळलो त्यापेक्षा वर्तमानात काय खेळतोय हे पाहणं आता रंजक ठरेल. चढाईसाठी निघालाय Jay Hanuman उचेडे संघाकडून एक नवा युवक. ओ कारावी संघ येणार का आज? रोहा संघ शेवटचा पुकार दिला मित्रांनो बघा. चढाईसाठी जितेश पाटील चढाई करतोय. Vayusut Odhangi संघाची रेड मशीन म्हणून पाहिलं जातं आणि पहिल्या चढाईमध्ये घणाघाती हल्ला करतोय आणि यशस्वी सुद्धा होतोय. हॅलो हॅलो, संघ प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक, संघ हजर करा. स्पर्धेला पुन्हा विलंब होतोय. आपण प्रत्येक जण कामाला जात असता, जॉबला जात असता. दोन तीन तासाची रेस्ट भेटली तरी सर्वांसाठी चांगलं आहे. विनंती करतो या लवकर. ऋतिक पाटील चढाई करतोय Vayusut Odhangi संघाकडून. जयेश गावंड चढाईची धुरा ज्याच्या खांद्यावर, असा चढाई पट्टू चढाई करतोय. किती गुणांची लढाई करतोय. तर स्वप्न आई वडिलांची, जिद्द बाळाची, ताकद पायाची, खेळ हिमतीचा, नाद कबड्डीचा पाहायला मिळतो आहे जयेश गावंड.
याला सापला वाचलाय Vayusut Odhangi. ओढांगीचा अख्खा गाव आलेला दिसतोय. काही पाठीराख्यांचा आनंद सुंदर हो. ही आवड आहे, ही मनामनामध्ये कबड्डी आहे, ही हृदयामध्ये कबड्डी आहे. सुंदर. पुन्हा एकदा जितेश पाटील. जितेश पाटील हे एक्सप्रेस रुळावर आली तर थांबवणं कठीण जाईल, परंतु जितेश पाटीलला सुद्धा शृंखला टाकण्याची ताकद, ते सामर्थ्य, ती पॉवर अर्थातच उचवडे संघामध्ये आहे. चढाईसाठी निशांत म्हात्रे. चला संघ हजर करा. नवतरुण कारावी संघ येत आहेत. धन्यवाद T.B.M Karavi, तुमचं धन्यवाद देईन. शेवटचा सर्व सामना खेळला तो T.B.M Karavi आणि T.B.M Karavi ग्राउंड नंबर चार वर. T.B.M Karavi विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर. आपण सुद्धा खेळा मित्रांनो. आलेले संघ आलेले सर्व धन्यवाद. नवतरुण कारावी राज पाटील ग्राउंड नंबर दोन दोन वर. जय बजरंग रोहा दोन वर. ग्राउंड नंबर तीन वर धेरंड विरुद्ध गडब. धेरंड गडब ग्राउंड नंबर तीन. जय बजरंग रोहा नवतरुण कारावी ग्राउंड नंबर दोन. लाजवाब, सुंदर गाणं. धन्यवाद. बघतोयस काय गुजराकर, छान अतिशय डीजे ऑपरेटर. महाराजांचा सॉंग लावला का सर्वांच्या अंगावर काटा येतो. ग्राउंड नंबर अधिकारी बजरंग रोहा नवतरुण कारावी, सरपंच नंदकुमार म्हात्रे, पंच Runali Mokal madam, Ramesh Patil sir ground number दोन वर. ग्राउंड नंबर तीन वर Jay Hanuman धेरंड विरुद्ध हनुमान गडब, सरपंच म्हणून काम करते दिनेश पाटील सर, पंच गजानन पाटील सर, श्रीकांत पाटील ग्राउंड नंबर तीन. तर ग्राउंड नंबर चार वर शिवशंभो पाटणेश्वर T B M Karavi सामनाधिकारी म्हणून काम पाहतील सरपंच विलास म्हात्रे, पंच मनोज तांडेल, अरुण पाट अरुण पाटील सर. ग्राउंड नंबर चार. पुन्हा एकदा Jay Hanuman विरुद्ध हनुमान गडब हा सामना ग्राउंड नंबर तीन वर होईल. सरपंच दिनेश पाटील, पंच गजानन पाटील, श्रीकांत पाटील ग्राउंड नंबर तीन वर कडे चला. ग्राउंड नंबर चार शिवशंभो पाटणेश्वर T B M Karavi sarpanch Vilas Mhatre, पंच मनोज तांडेल, अरुण पाटणी अरुण पाटील सर ग्राउंड नंबर चार वर चला. ग्राउंड नंबर दोन ओमकार म्हात्रे ग्राउंड नंबर एक वर चढाईसाठी वायसूच्या प्रांगणात. धन्यवाद. स्वीकारायचा आहे व्यासपीठावर येऊन. युट्यूब थेट प्रक्षेपण या आपला सन्मान आम्ही करत आहोत, स्वीकार व्हावा ही विनंती आहे. बरेच दिवसांनी वर्षांनी राज पाटीलचा खेळ पाहायला मिळतोय. नागेश पाटील मैदानात दिसत नाही. केला जातोय. मी विनंती करतोय आपण यथोचित सन्मान करणार आहात. मिथुन मोकल चढाईसाठी जय बजरंग रोहाच्या प्रांगणात यथोचित सन्मान केला जातोय.
काय गरज नव्हती त्याला गावात.
धन्यवाद हा सत्कार स्वीकारल्याबद्दल. आणि या स्पर्धेला आपण थेट प्रक्षेपण दाखवत आहात. आपली शाल घेऊन जा, थंडी आहे भरपूर. धन्यवाद. हो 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 हो. जयेश गावडच्या धारदार चढाया दोन गुण.
हे ओपरन.
काय आहे दाब? अरे जोपर्यंत मी उभा आहे तोपर्यंत बोलत नको इथं.
जयेश पाटील सोन्या पन्नास पन्नास, खरोखर आपण चांगली आखणी करत आहात मैदानाची, धन्यवाद.
जाऊ काय बाहेर? हा
जयेश पाटीलने पण आज स्वतःला झोकून दिलंय, मला आताशी दिसतोय. जितेश पाटील चढाई करण्यासाठी पुन्हा एकदा मैदानात. आज चहा बनवायला गेला की काय?
वन पॉइंट कबड्डीवाला
विराज पाटील आहे, राज मोरे आहे, काहीतरी कुजबूज चालू आहे. नक्कीच आता प्लॅनिंग असेल, स्ट्रॅटेजी असेल रोहा संघाची.
गावला गावला गावला
यश यश संपादन करतोय.
धावलं पाहिजे, धावलं पाहिजे त्यांनी.
दमला होता तो. या शिट्टी वाजायला लागली की बल ना बाहेर आहे.
असू दे, चला काय करणार
हरिओम बोला. <laughs> दमला तो. नऊ नऊ झालं.
हे नाही काका, हा बाईक रिटायर ना ओढतो. नाव सांगा. संपवला यांची पण संपली.
याच्यावर आहे याच्यावर आता.
विराज पाटील सचिन मैदान कमाल केलेली आज मैदानामध्ये. काय डिफेन्स लागलाय हो, ओंकार म्हात्रे याला थांबवलं. हो हो हो
आघाडी कोणची ना अकरा अकरा.
नाही नाही त्यालाच पाठवा.
काय होतं आणि काय झालं.
हो, शूटरवर शिवर्धनला एकटा आता नाही काय गाडी फाट तुला खात तर मना खात नाही.
नाही.
हो, आधीच लांब राहते मी. आतमध्ये जाय.
टाकला बोनस टाकला रे, काय तुम्ही बोलत नाही.
अरे मी उभा आहे म्हणून तर ते गप आहे. मी उभा आहे म्हणून गप आहे.
जो क्वार्टर फायनल मध्ये पराभूत होईल त्या संघातील सर्वोत्कृष्ट खेळाडूला टी शर्ट बक्षीस दिलं जाईल.
मी उभा आहे म्हणून गप कशी काय आहे? असू दे, मी जावा.
सचिन भोई, श्री गणेश कासू यांच्या माध्यमातून.
बाहेर लाईस.
किती मिनिटं
Jay Hanuman धेरण आपल्या प्रगतीचा आलेख उत्तरोत्तर वाढत चाललेला आहे.
चांगला आहे डायरेक्ट.
हो, अभिनंदन अभिनंदन. छान खेळत आहात आपण. मेहनत करेल तर यशस्वी होईल. सतरा बारा असं गुणफलक. जितेश पाटील
काय बोलत नाव काय काय तिथं बघ
जयेश गावण
म्हणच नाही.
चढाया करतोय. बाहेरून कोणी आवाज देऊ नका मित्रांनो. वीसचा वेल बाकी आहे आणि आघाडी आता मात्र चार गुणांची आहे.
तिथंच मार बघू दे, बघू दे, मी पण आहे.
ही आघाडी जितेश पाटील मैदान काढेल का?
उचलून आपटी
गीतेश पाटील एकदा गुणांची चोरी केली आहे. पुन्हा एकदा सामना धडधड करतोय. हृदयाची धडकणे तेज होत आहेत. जयेश गावडला जर क्षेत्ररक्षण झालं तर टाळ्यांचा गजर होईल, परंतु जयेश गावड यशस्वी झाला तर खरोखर भुतकल्यात पडेल.
नाही नाही नाही.
प्रयत्न छान आहे. बघूया जयेश गावडला तिरंगा वास भोगावा लागतो.
मारला टाकला टाकला. बोनस आहे, बोनस.